आत्ता ना रिसेंटली दीपिका पदुकोणचं ते एक स्टेटमेंट खूप व्हायरल होतं की तिने सांगितलं की ती पर्टिक्युलर तासच काम करणार आता मुलीच्या जन्मानंतर, राईट?
हो. हं, हं.
मॅम, योग्य आहे हा निर्णय? यावर तुम्हाला तुमचं मत मांडायला आवडेल?
मला असं वाटतं की आहे योग्य. कारण मला आठवतं त्रिभंगच्या वेळेला काजोलनी मला 8च तास दिले होते.
हो, हो. हं.
म्हणजे तिचा तो नियमच आहे. ती नाही जास्त काम करत आणि तिचं पहिल्यापासून म्हणजे तुम्हाला तिला घ्यायचं असेल तर मग हा नियमच आहे तिचा, की मी ह्याच्यापेक्षा जास्त कामच नाही करणार.
हं.
तिची मुलं आता मोठी आहेत. तरीही तिने ते, कारण तिला ते कुटुंब आणि काम तिला बॅलन्स करायचं आहे. मग तो तिचा प्रश्न आहे आणि जे लोक नाही मान्य करत, मग त्यांच्याबरोबर ती नाही काम करत ना.
करेक्ट. हं. हं, हं, हं.
ते असं तर नाहीये. तर आपल्याला जर ती व्यक्ती हवी असेल आपल्या कामासाठी, आणि मला असं वाटतं की कुठेतरी म्हणजे आता तर आपण टेलिव्हिजनमध्ये, डेली सोप्समध्ये खूप कलाकार हे म्हणतायत की बाबा आपल्याला उसंत मिळत नाही, म्हणजे जगणं आपलं काहीतरी विचित्र झालंय, तर त्याच्यामध्ये एक बॅलन्स असला पाहिजे.
खरंय. आणि हेल्थ पण आपली पूर्ण बिघडते त्यानंतर.
हेल्थ पण आणि नियम हे आहेत खरं तर.
हां.
म्हणजे सिंटाचे नियम आहेत, आपल्या वर्कर्सचे नियम असतात, आपले आहेत खरं म्हणजे इंडस्ट्रीचे नियम, पण कोणी पाळत नाही अनफॉर्च्युनेटली.
हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याचा म्हणजे कसं आहे की माणूस रिप्लेस होऊन जातो.
हं.
तुझी तब्येत बरी नाही का, मग आता दुसरा आर्टिस्ट करेल तुझा रोल.
हो, हो.
अरे पण तुम्ही दिवस रात्र दिलाय त्या गोष्टीसाठी, तर त्याचं काही भान उरत नाही, मग फ्रस्ट्रेशन येतं त्या बाबतीत.
करेक्ट. हं.
त्यामुळे मला असं वाटतं की एस्पेशली मूल झाल्यानंतर तर I can completely understand Deepika कुठल्या स्पेसमध्ये आहे, की काम ऑफकोर्स करायची इच्छा आहे.
हं.
ती इतकी टॉपची हिरोईन आहे, इतकी टॅलेंटेड बाई आहे की तिला एका पद्धतीचं काम करायचं आहे, तर ते तिने ठरवावं की मग तुम्हाला अमान्य असेल तर नका करू तिच्याबरोबर काम.
हं. हो, हो. हं. हं.
पण त्याच्याबद्दल इतकं चर्चा की अरे असं कसं आणि तसं कसं म्हणण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं.
हं. कारण 2 बाजू आहेत ना, की प्रत्येक म्हणजे असं आहे की एक साइड की आपण आईच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने विचार करू की ते उत्तर आहे की ठीक आहे, आपल्या मुलांना वेळ देणं ही प्रायोरिटी असली पाहिजे प्रत्येक आईची.
हो. हं.
आणि दुसरी बाजू अशी पण आहे की एखाद्या प्रोजेक्टसाठी अख्खा 150-200 लोकांचा क्रू येतो.
हो.
8 तास काम करणं म्हणजे ते बजेट वाईज पण पुढे जातं, ते अनेकदा परवडणारं नसतं.
हो.
अनेक गोष्टी इन्व्हॉल्व्ड आहेत यामध्ये, right?
हं. हो.
So according to you correct आहे?
मला असं वाटतं की तेच मी म्हणते ना, की त्यांना ते जर वाटत असेल की ओव्हर बजेट जाईल किंवा हे किंवा ते, मग त्यांनी नाहीच घेतलं ना, मग ते तफावतच झाली त्यांची.
जाईल. हां. हं, हं. नाही, करेक्ट, बरोबर. बरोबर आहे.
पण मी म्हणते की हे बोलणं चुकीचं आहे असं मला नाही वाटत.
नाहीये. Correct, correct.
ती जर म्हणत असेल की हे आहे आणि तुम्ही मला घ्याच, <chuckles> तर मग ते चुकीचं होईल.
तर
पण हां?
तुम्ही किती तास काम करता? तुम्ही किती तास काम करता?
मला वाटतं की 10, कधी-कधी 12 होतात.
होतात. हां, म्हणजे असं 8 तास वगैरे नाही ना?
नाही, म्हणजे मी तसं केलेलं नाहीये आतापर्यंत.
हं, हं.
पण प्रयत्न करते की 10 तास जरा, कारण आपल्याकडे इकडे एका पॉइंटपासून दुसऱ्या पॉइंटला जाणं, ह्याच्यामध्येच 2 तास जातात.
तिथेच 2 तास जातात. तर एवढं ट्रॅफिक आहे.
<laughs> त्यामुळे ते मोजून जर बघितलं तर मग खूपच काम होतं.
खरंय. हं, हं, हं.
आणि आता कसं मी करू शकते, कारण मुलं जरा मोठी झाली आहेत, त्यामुळे ती अशी खूप बारीक जबाबदारी नाही आहे आता माझ्या अंगावर, जी आधी होती.
हं, हं. हं.
सो.